तर नमस्कार सगळ्यांना. आज अ, आपण जात आहे त्रिशूळ बघायला. म्हणजे माझा जो मित्र आहे स्वप्नील, त्यांचं त्रिशूळ आहे आणि हा festival mostly mostly South Indian लोक जास्त साजरा करतात. आणि ह्या अ, जो काही सण असतो त्या सणामध्ये ते लोक जी काही त्यांची इच्छा असते ती पूर्ण झाल्यानंतर जी मारियम्मा जी आहे देवी, त्या देवीसाठी ते लोक ती यात्रा वगैरे काढतात. तर अ, काढल्यानंतर जे काही त्यांचं असतं ते तुम्हाला मी तिथे जाऊन सगळं दाखवीन. खूप मस्त लिटरली. म्हणजे आता आपण जिथे चाललो आहे तो भाग आहे पूर्ण गोरेगाव. सो गोरेगावमध्ये मारियम्माचं खूप मोठं देवस्थान आहे. ते देवस्थानसुद्धा तुम्हाला एंडला व्हिडिओमध्ये दिसेल. आणि जो माझा मित्र आहे स्वप्नील, ज्या ज्याच्यासाठी मी तिथे जात आहे, ते सुद्धा तुम्हाला सगळं दाखवीन. आवाज वगैरेमध्ये कुठे काही अडकला तर थोडंसं समजून घ्या आणि स्टे ट्यून. मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत असेल लकी. तर लकी अजून आलेला नाही आहे, त्याची वाट बघतो, अजून आला नाही आहे तो. त्याला येऊ द्या, मग इथून घरी जाईन, कपडे फटाफट फटाफट चेंज करून झाल्यावर आम्ही डायरेक्ट इथून निघू. सो तुम्हाला पूर्ण प्रवास आणि तिथे गेला त्रिशूळ हा नेमका सण कसा साजरा केला जातो हे तुम्हाला दाखवीन. सो थोडंसं थांबा.
तर अ, बऱ्यापैकी सगळं एन्जॉय केलंय.
बहुत अच्छा एक्सपिरियन्स रहा है आपका.
तर लकीला दोन शब्द बोलायचे आहेत. लकी, तू दोन शब्द काय सांग.
काय पण असू द्या, एवढा भीड मध्ये कधी यायचं नाही, नाही आमच्यासारखं वेडे हो- वेडे होणार. तेव्हा विचारा माझ्या ताईला की नाही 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 माझ्या ताईला विचारा काय झालं माझ्या बरोबर.
त्याचं म्हणणं असं आहे की गर्दी खूप आहे इथे.
ताई, सांगा दोन शब्द.
बघू शकतात, पूर्ण मागे पण आहे, प्लस इकडे सुद्धा आहे मागे. टोटली ते बऱ्यापैकी भरपूर असे निघाले त्रिशूळ घेऊन. आणि मी आणि लकी आलेलो, एवढी इथे गर्दी आहे की लकीला मध्ये लकीला मध्येच काय आलं लकी तुला?
तुम्ही माझा अंग बघून अंग कपडे बघून बोलू बोलू शकतात की माझ्या हालत काय झालाय. बेहोश.
बेहोश होऊन गेला तो.
Blackout, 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 blackout.
पण मस्त छान आहे. अजून पण अं, आम्ही स्वप्नील सोबतच आहे. स्वप्नीलचं त्रिशूळ माझ्या मागेच आहे हे वाला.
हा.
सो आमचं अजून चाललंच आहे. बघू शकतात, आपला एकच आणि एकच रील स्टार पार्थ संगाटिया, जो सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि तो बिचारा.
क्या व्लॉग में ऐड करूँ? बोलती ऐसे कर, व्लॉग में ऐड करूंगी, नहीं होना है ऐड ऐसे. अबे मुंह में घुसेड़ेगा क्या अभी?
सो आपल्यासोबत आहे लकी, सोनू, वैभवीची बहीण श्रद्धा आहे तिथे, छोटी आहे आणि पार्थ आहे.
एकदम सुंदर. टेन्शन पण आहे थोडीशी. आता हा जो स्लोप आहे ना, तो तुम्ही बघा फक्त, त्याच्यात तुम्हाला ऍक्च्युअल रियालिटी समजेल किती त्रासातून असते.
थोडी मागून बोल ना.
त्रिशूल निकलने वाले इधर साइड हो जाओ, साइड हो जाओ, अंदर अंदर जरा अंदर. एक आल्या, एक आल्या, निकल के रिटर्न ले.